फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ओल्या नारळाची काहीतरी रेसिपी बनवणार आहोत, ती पण नवीन आणि एकदम टेस्टी, लहान मुलेही आवडीने खातील आणि मोठेही मागून मागून खातील अशी आपली ओल्या नारळाची रेसिपी तयार होणार आहे. तर त्यासाठी मी नारळ फोडून घेतलेला आहे सालून आणि मग फोडून घेतलेला आहे. त्याच्यातलं ओलं खोबरं आपल्याला काढून घ्यायचं आहे. चाकूने किंवा सुरीने तुम्हाला जसं काढता येईल तसं ओलं खोबरं काढून घ्यायचं आहे. त्याच्या पाठीमागचा जो काळा भाग आहे तो साळून घ्यायचा आहे आणि मग असं पांढरं आपलं ओलं खोबरं तयार झालेले त्याचे तुकडे तयार करून घ्यायचे आपल्याला अशा पद्धतीने छोटे छोटे असे व्यवस्थित असे बारीक तुकडे तरून करून तयार करून घ्यायचे. त्याच्या मागचा जो काळा भाग आहे तो तुम्ही चटणीला त्याला वापरू शकता. तर आता हे पूर्ण आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ आणि त्याची आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. अगोदर पाणी न घालताच करायची. मग तुम्ही बघू शकता असा जाडसर त्याचा चुरा तयार झालेला आहे. मग आता याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. कमीत कमी एक ग्लास पाणी बसेल अशा हिशोबाने पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं करून टाकायचं आहे पण ते, आणि मिक्सरमध्ये फिरवायचं आहे आपल्याला चांगलं. जेवढी फाईन पेस्ट येईल तेवढी फाईन पेस्ट आपल्याला त्याची तयार करायची. मग हे बघू शकता तुम्ही अशी एकदम पातळ अशी पेस्ट आपली तयार झालेली. मग एक गाळणी घ्यायची आपल्याला आता याच्यासाठी आणि खाली एक भांडं ठेवायचं आहे. तर हे गाळणीने जी आपण नारळाची पेस्ट तयार केलेली ती गाळून घ्यायची. अशा पद्धतीने पूर्ण गाळून घ्यायची, म्हणजे ते आपल्याला नारळाचं दूध काढून घ्यायचे. ते खोबरं जे ओलं खोबरं आहे त्याचं दूध काढून घ्यायचं आहे. चमच्याने असं प्रेस करायचं आहे. आता बघू शकता तुम्ही एकदम पांढरं शुभ्र असं दूध तयार झालेलं आहे ते नारळाचं. मग चमच्याने तुम्हाला जेवढं प्रेस करता येईल असं दाबून दाबून त्याच्यातलं तेवढं दूध आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण त्याच्यातला अर्क हा त्याच्यात उतरेल नारळाचा, आणि जो कोरडा भुरभुरा उरेल तो आपल्याला चटणीला किंवा आपण वाळवून भाजीला वगैरे पण वापरू शकतो. तर अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला असं प्रेस करून करून काढून घ्यायचं. आणि ही प्रोसिजर अशी दोनदा करायची फ्रेंड्स, म्हणजे त्याच्यातलं दूध चांगलं आपल्याला भरपूर भेटेल. मग आता हे पुन्हा मी काय करणार आहे, मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे आणि पुन्हा पाणी टाकून ते फिरवून घेणार आहे, म्हणजे याचं असं भरपूर दूध निघेल पुन्हा. आता बघू शकता तुम्ही पूर्ण निथळून हे कोरडं झालेलं आहे अशा पद्धतीने पूर्ण. पुन्हा तीच प्रोसिजर करणार आहे. मग हे असं दोन वेळेस करून आपलं हे असं घट्ट दूध तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही एक मोठं वाटीवर म्हणजे कमीत कमी दोन वाट्या बसेल असं दूध तयार झालेलं आहे. आणि हा जो चुरा उरलेला आहे तो आपण भाजीला किंवा मग नंतर तुम्ही त्याचे बर्फी करू शकता किंवा वाळवूनही तुम्ही ठेवू शकता, भाजीला चटणीला वापरू शकता. आता यासाठी मी काय केलेलं आहे, पाव वाटी कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे, कॉर्नस्टार्च किंवा आरारोट पावडर जी म्हणता ती घेतलेली मी. आणि त्याच्यात आपल्याला हे दूध थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. जे नारळाचं दूध आपण काढून ठेवलेलं आहे तर ते व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे.
म्हणजे त्याच्यात गठुळी राहायला नको, असं फाईन पेस्ट आपली त्याची तयार झाली पाहिजे. आणि पाव वाटी घेतलेले, कारण जे आपण नारळाचं दूध काढलेलं आहे तर ते आपलं दोन ते अडीच वाटी दूध निघालेलं आहे अंदाजे. मग आपण त्याच्यासाठी पाव वाटी आरारोट पावडर किंवा कॉर्नफ्लोअर असतं, कॉर्नस्टार्च, ते घेतलेले. मग आता हे पूर्ण पेस्ट आपली ही त्याची तयार झालेली तुम्ही बघू शकता, एकदम अशी विरघळली गेलेली व्यवस्थित, एक पण गठोळी त्याच्यात राहिलेली नाही आहे. आता ही पेस्ट आपल्याला साईडला तयार करून ठेवायची, पूर्ण अशी मिक्स झालेली गठोळी न राहता. आता आपण गॅसवर काय करू एक, आणि त्याच्यासाठी आपण एक पाव वाटी साखर घेतलेली आहे. अजून साखरही जास्त घ्यायची नाही, तुम्हाला जर गोड आवडत असेल तर मग तुम्ही जास्त घेऊ शकता, पण मी नारळ ओलं गोड असल्यामुळे त्याच्यात मग साखर कमीच टाकायची आपल्याला. आणि शक्यतो ही रेसिपी करताना आपण स्टीलचं जाडबुडाचंच भांडं घ्यायचं. स्टीलचा मी स्टीलचा कुकर घेतलेला आहे जाडबुडाचा छोटासा, आणि त्याच्यात आपल्याला हे दूध टाकून घ्यायचं आहे पूर्ण. त्याच्यात ती पाववाटी साखर आपण घेतलेली, ती पाववाटीपेक्षा पण कमी टाकलेली मी त्याच्यात साखर. आणि हे पूर्ण ढवळत राहायचं आहे आपल्याला पूर्ण, कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला हे त्या दुधाला उकळी येईपर्यंत असं हलवत राहायचं आहे आपल्याला. तर आता तुम्ही बघू शकता अशी साखरही मिक्स होत आलेली त्याच्यात, आणि कंटिन्यू हलवायचे म्हणजे ते खाली डागायला नको अशा हिशोबाने हलवत राहायचे. मग त्याच्यातच आता आपल्याला हे पूर्ण उकळी येऊ द्यायची, एकदा चांगली उकळी आली का बघायचं आहे आणि मधून मधून हलवायचं. ही प्रोसिजर करायला कमीत कमी आपल्याला पाच मिनटं तरी लागतात, पाच ते दहा मिनटं लागतात. मग याला आता उकळी आली की आपण पुढची प्रोसिजर करू. तर आता तोपर्यंत काय करू, एक प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे मी. तुमच्याकडे प्लास्टिकचा नसेल तर मग तुम्ही स्टीलचा घेऊ शकता. आता माझ्याकडे स्टीलचा नव्हता त्यामुळे मी प्लास्टिकचा घेतलेला आहे. बऱ्याच बायकांनी मला कमेंट केली का प्लास्टिकचे डबे वापरू नका, पण माझ्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी स्टीलचा प्लास्टिकचाच वापरलेला आहे. तुम्ही स्टीलचं कोणतंही भांडं वापरू शकता. तर मी प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे, त्याला तूप लावून घेतलेलं आहे. तूप किंवा तेल तुम्ही लावू शकता, पण तूप लावल्याने टेस्ट छान येते. तर तूप लावून ठेवायचं आहे. आता इकडे बघू शकता आपलं हे दूध नारळाचं पूर्ण उकळलेलं आहे, मस्त असं त्याला उकळी आलेली, चांगली खळखळ त्याला उकळी येऊ द्यायची पूर्ण. आणि शक्यतो तुम्ही स्टीलचे भांडे वापरता आले तर तुम्ही वापरा, पण माझ्याकडे नसल्यामुळे मी प्लास्टिकचा डब्बा वापरलेला आहे. आता हे पूर्ण दूध आपलं उकळून झालेलं आहे. आता जे आपण कॉर्नस्टार्च होतं ते आपण मिक्स करून ठेवलेलं आहे. गॅस मीडियम करून एकदम बारीक करून घ्यायचं, कमी करून घ्यायचं आहे गॅस. जे कॉर्नस्टार्च आपण मिक्स करून ठेवलेलं होतं ते हळूहळू एका हाताने आपण ते मिक्स करायचे त्याच्यामध्ये, आणि चमच्याने एक साईडने आपल्याला ढवळत राहायचे. तर आता आपण ते मिक्स करून घेऊ आपण व्यवस्थित अशा पद्धतीने.
तर अशा पद्धतीने आपण थोडं थोडं टाकायचं आहे आणि चमच्याने मिक्स करत राहायचं आहे, मध्ये कंटिन्यू हलवायचं आहे. आता तुम्ही बघ बघू शकता ते नारळाचं दूध आता आपलं हे घट्ट झालेलं आहे. जसं जसं तुम्ही हलवाल तसं तसं घट्ट होईल ते आणि ते भांडं सोडायला लागेल असं अशा हिशोबाने आपल्याला ते शिजवायचं आहे. म्हणजे एक साईडला त्याचा गोळा तयार होईल अशा हिशोबाने. आता त्याला चकाकी पण आलेली तुम्ही बघू शकता, एकदम मस्त अशी शायनिंग आलेली आणि पांढरं शुभ्र असं आपला हा नारळाचं दूध ते दिसायला लागलेलं, एकदम छान असं घट्ट झालेलं आहे. आणि कंटिन्यू मिक्स करायचं आहे, गॅस कमीच ठेवायचा आहे आणि हलवत राहायचं आहे जोपर्यंत तसं थिक होत नाही. आता हे पातळ आहे अजून, मग अजून एक ते दोन मिनटं आपल्याला ते चांगलं शिजवायचं आहे व्यवस्थित असं, म्हणजे त्याच्यात कच्चेपणा राहायला नको अशा हिशोबाने आपल्याला ते कंटिन्यू शिजवायचं आहे. तर बघू शकता तुम्ही असं कंटिन्यू चेक करून घ्यायचं आहे. मग आता याच्यात आपल्याला फ्लेवरसाठी थोडीशी एक ते दोन हिरव्या वेलदोड्याची पूड घालायची आपल्याला, त्याच्यात हिरवा वेलदोडा घालायचा आहे, म्हणजे त्याच्यामुळे फ्लेवर एकदम छान येईल आपल्याला. हे जी आपण रेसिपी बनवणार आहोत त्याला अशी मस्त टेस्ट येणार आहे. तर हे पूर्ण आपलं शिजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता असं मस्त. आणि आता थोडंसं घट्ट झालेलं आहे, पडायला ते चमच्यातून पडायला वेळ लागतो ते आपल्याला. तसं कमीत कमी ही चार ते पाच मिनटं ह्या प्रोसिजरला लागतात शिजायला वगैरे, आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आता बघू शकता तुम्ही एकदम असं मोकळं होतंय ते एक साईडला भांड्यापासून आणि शिजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून दिलेला आहे. मग आता आपण जो डब्बा होता तर त्याला तूप लावून ठेवलेलं आहे, तर त्या डब्यात आपल्याला हे आता ओतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता असं मस्त आता ते भांडं सोडतंय, म्हणजे याचा अर्थ आपलं हे रेडी झालेलं आहे, एक साईडला होतंय ते पटकन. मग आता हे आपण डब्यात ओतून घेऊ. गरम गरमच ओतायचे. तुमच्याकडे जर स्टीलचा डब्बा असेल तर तुम्ही त्याच्यातही ओतू शकता. आता मी हे ओतून घेतलंय पूर्ण आणि याला चांगलं थंड होऊ द्यायचं, रूम टेम्परेचरवर थंड होऊ द्यायचं आहे. आणि नंतर थंड झाल्यावर मग फ्रीजमध्ये कमीत कमी आपल्याला दोन तास सेट व्हायला ठेवायचं आहे हे. आता हा तो जो डब्बा आहे तो आपण असा टॅप करून घेऊ असं, म्हणजे त्याच्यात बबल्स वगैरे राहणार नाही. जे आपण रेसिपी बनवणार आहोत ती एकदम अशी व्यवस्थित तयार होईल. तर फ्रेंड्स, तुम्हाला एकदा आठवण करून देते, माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ते थंड झाल्यावर नंतर मी दोन तास फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. आता हे आपण फ्रीजमध्ये फ्रीजमधून काढून घेतलेलं आहे आणि एका ताटात आपल्याला हे उलटं करून घ्यायचं आहे. तर थोडंसं असं टॅप करून घ्यायचं आहे, इझी निघतं ते, त्याला काहीच हरकत लागत नाही. आता बघू शकता तुम्ही असं मस्त हे आपलं निघालेलं आहे.
तर डब्बा काढून बघू. हे बघा किती सुंदर अशी ही आपली जेली म्हणू शकता तुम्ही किंवा कोकोनटची बर्फी म्हणू शकता किंवा पुडिंगही म्हणू शकतात. तुम्हाला जे नाव वाटेल ते तुम्ही त्याला देऊ शकता. आणि अशी मस्त अशी टेस्टी आपली ही कोकोनट पुडिंग आपली तयार झालेली किंवा कोकोनटची जी जेली आहे ती तयार झालेली. आणि लहान मुलंही आवडीने खातील इतकी अशी टेस्टी ही रेसिपी लागते. तर याला जसं पाहिजे तशा पद्धतीने तुम्ही डेकोरेट करू शकता. मी आता थोडेसे क-, बदामाचे काप, काही काजूचे काप लावलेले किंवा तुम्ही जॅम वगैरे पण फ्रूट जॅम वगैरे लावून तुम्ही त्याला डेकोरेट करू शकता. अशी मस्त ही आपली पुडिंग तयार झालेली आहे, एकदम सॉफ्ट अशी जेलीसारखी तयार झालेली. जसे आपण दुधाच्या पाटवड्या खातो तर त्याच पद्धतीने याची टेस्ट येते फ्रेंड्स. तर बघू शकता तुम्ही अशी मस्त हे आपला सॉफ्ट आणि असं मस्त तयार झालेली. तर नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स ही रेसिपी, आणि आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.